मला त्याने स्वतःने फोन केलेला माझ्या मिसेसच्या फोनवर का ते तुमच्या पोरीला मी मारून टाकले. अशी परिस्थिती सापडली की आम्हाला आमच्या औषधच गेले, एवढं मारहाण करून रक्त बंब झालेलं होतं.
जो आपला जबडा आहे हा पूर्णपणे फ्रॅक्चर आहे. जो आपले चेहरा आहे त्याचे आतमधले जे हाड आहेत ते पूर्ण फ्रॅक्चर आहेत. मानेकडचा भाग तो पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि सगळ्यात मोठी डीप इंजरी म्हणजे छातीमध्ये त्याने जो चाकू घुसवलेला आहे तो आपला फुफ्फुसापर्यंत त्याची इंजुरी गेलेली आहे.
ह्या माणसाला तुम्ही सोडू नका, याला 100% तुम्ही याला कधी सोडलं 1, 2, 3 वर्षांतर मग पहिला आम्हाला मारा, मग त्रास सोडा, कारण हा.
अशी घटना त्या मुलीबरोबर घडलेली होती, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात घडलेली नव्हती. काहीतरी भांडण स्वरूपात झालं असेल, पण त्याच्यानंतर ही दुसरी घटना जेव्हा घडली ती मोठ्या स्वरूपात घडली.
मुलाचं आणि मुलीचं प्रेम होतं का?
प्रेम विचारलं मी आई वडिलांना, पण त्यांनी बोलण्यास त्याबद्दल नकार दिलाय.
दोन्ही मुलं एका समाजाची होती.
एका समाजामधली होती, एका गावामधली होती आणि एक नात्यामधली पण होती असं मुलीच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. यावेळेला मी उपस्थित आहे विरारच्या रेडियंटल हॉस्पिटलमध्ये. काल महाशिवरात्र होती. काल विरार शहरात एक मोठी घटना घडलेली आहे. एका तरुणीवरती एका तरुणाने गंभीर हल्ला केलेला आहे. ती तरुणी आता या रुग्णालयात दाखल असून तिच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. जाणून घेऊया नेमकं सगळं प्रकरण काय आहे, घटना कशी घडली. यावेळेला माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आहेत. तुम्हाला ही घटना कधी कळली?
आम्हाला काल ही घटना संध्याकाळच्या दरम्यान कळली. तेव्हा मी काल महाशिवरात्र असल्यामुळे आम्ही मंदिरात दर्शन घेत होतो. तेव्हा माझे सहकारी आणि मित्रांचे फोन आले की मोर्यानगरमध्ये पिंपळवाडीमध्ये अशी अशी घटना घडलेली आहे. त्यामुळे त्वरित आम्ही धावत रेडियंट हॉस्पिटलमध्ये आलो, तेव्हा हा सगळा प्रकार आम्हाला कळाला.
नेमकं प्रकरण काय होतं, कशासाठी त्या तरुणाने त्या तरुणीला मारलं?
जी तरुणी आहे ती फार्मासिस्ट असल्यामुळे ते एक मेडिकलमध्ये काम करत होती. त्या मेडिकलमध्ये काम करत असताना जो अक्षय पाटील जो आरोपी आहे तो आरोपी तिकडे आला. सोसायटीच्या CCTV मध्ये असं दिसण्यात आलं की पहिले त्यांच्या दोघांमध्ये मेडिकलच्या बाहेर थोडं संभाषण झालं. त्या संभाषण झाल्यानंतर मुलगी परत मेडिकलच्या आतमध्ये शिरत असताना तो मुलगा मागून धावून येत मेडिकलच्या आतमध्ये घुसला, शटर बंद करून घेतलं आणि आतमध्ये त्या मुलीवर प्राणघातक हल्ला केला, वार वगैरे केले, असं एकंदरीत कळतंय.
तुम्हाला घटना कशी कळली?
आम्हाला घटना आमचे तिकडचे सहकारी आहेत त्या मेडिकलच्या आजूबाजूचे, त्यांनी लगेच आम्हाला फोन केला की अशी घटना घडलेली आहे. त्यानंतर आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला कळलं की त्या मुलीला रेडियंट हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं आहे. मग त्यानंतर आम्ही रेडियंट हॉस्पिटलमध्ये आलो तेव्हा ही घटना कळली आम्हाला.
आता त्या मुलीची परिस्थिती काय आहे? डॉक्टरकडनं काय तुम्हाला माहिती वगैरे मिळाली आहे का?
डॉक्टरांशी मी संपर्क केला तेव्हा डॉक्टर आम्हाला बोलले की मुलीची प्रकृती चिंताजनकच आहे अजून. जो आपला जबडा आहे हा पूर्णपणे फ्रॅक्चर आहे. जो आपले चेहरा आहे त्याचे आतमधले जे हाड आहेत ते पूर्ण फ्रॅक्चर आहेत. मानेकडचा भाग तो पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि सगळ्यात मोठी डीप इंजुरी म्हणजे छातीमध्ये त्यांनी जो चाकू घुसवलेला आहे तो आपला फुफ्फुसापर्यंत त्याची इंजुरी गेलेली आहे. त्याच्यामध्ये ब्लडचे क्लॉटिंग्स होत आहेत. त्याच्यामुळे सध्या आता तिच्यावर ICU मध्ये व्हेंटिलेटरमध्ये उपचार चालू आहे. येत्या एक 3-4 दिवसामध्ये आपल्याला मुलीची प्रकृती एक्झॅक्टली समजेल काय आहे ते.
जो मुलगा आहे, जो आता ज्यांनी पोलिसात आत्मसमर्पण केलेलं आहे, हा मुलगा जो आहे याचा बॅकग्राऊंड काय आहे? कारण म्हटलं जाते की याआधी त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले होते.
एक्झॅक्टली मी मुलीच्या आई वडिलांशी बोललो असता त्यांनी हे सांगितलं की मुलगा ही तो एकाच गावातला आहे, म्हणजे घासकोपरी गावामध्ये मुलगा आणि मुलगी राहत होते. तसं बघायला गेलं तर मुलगा मुलगी हे नात्यामध्येच असल्याचं तिच्या आई वडिलांनी मला माहिती दिलेली आहे. आणि त्या मुलावर अगोदरही काही गुन्हे दाखल आहेत असं तिच्या मला वडिलांनी सांगितलेलं होतं. याच्या अगोदर पण अशी घटना त्या मुलीबरोबर घडलेली होती, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात घडलेली नव्हती. काहीतरी भांडण स्वरूपात झालं असेल, पण त्याच्यानंतर ही दुसरी घटना जेव्हा घडली ती मोठ्या स्वरूपात घडली.
त्या मुलाचं आणि मुलीचं प्रेम होतं का?
प्रेम विचारलं मी आई वडिलांना, पण त्यांनी बोलण्यास त्याबद्दल नकार दिलाय.
दोन्ही मुलं एका समाजाची होती?
एका समाजामधली होती, एका गावामधली होती आणि एक नात्यामधली पण होती असं मुलीच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर ही दोन्ही जी मुलं आहेत, मुलगी आणि मुलगा, हे घासकोपरी येथे राहणारे होते. काल रात्री 3 वाजून 15 मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. सोसायटीकडे जे काही CCTV footage आहेत त्या CCTV फुटेजच्या माहितीनुसार आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की 3 वाजून 15 मिनिटांनी त्या मुलाचं आणि त्या मुलीचं संभाषण होतंय आणि जी मुलगी ज्या वेळेला परत जाते मेडिकलमध्ये त्यावेळेला हा मुलगा सेटरमध्ये घुसतोय आणि ही घटना घडते. असं असताना मुलगी जी आहे ती आता या रुग्णालयात दाखल असून प्रकृती जी आहे ती गंभीर आहे. असं असताना विरार पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस तपास करतायत. अधिक पुढचे जे काही अपडेट आहेत ते आम्ही आपल्याला देण्याचा प्रयत्न करू. परंतु कुठे ना कुठे काल महाशिवरात्रीच्या रात्री ही जी काही घडलेली घटना आहे ही घटना निषेधार्थ आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया मला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.